बनवूया आपण हिरव्या मिरच्याचा खरडा. ह्या आमच्या जालन्याच्या मिरच्या एकदम झणझणीत आहे.
अरे बापरे, एवढा खरडा बनणार का?
नाही, थोडासाच बनवून एक तवाभर.
लसूण आपण जालन्याचंच आहे का?
हो हो, जालन्याचे.
अरे
त्याच्यासाठी मीठ.
मीठ मीठ पण जालन्याचं.
हो, मीठ तर लागणारच. मीठ नाही जालन्याचं मीठ कोण्या दुकानावर भेटतं.
अच्छा, हे काय
अच्छा,
ह्या मिरच्या निवडलेल्या आहे आपण याच्यातल्या.
काय तुमचं नाव?
गंगासागर लहू पडगणकर,
अच्छा, अ, पत्ता?
जालना.
जालना जालना.
तुम्ही प्रॉपर जालनाचे आहेत?
नाही, जालन्यापासून सात किलोमीटर खनेपुरी गाव आहे माझं.
अच्छा.
हां हां.
माझ्या गटाचं नाव आहे तुळजा भवानी स्वयंसहायता महिला गट. हो, भरपूर तिखट.
बापरे, झणझणीत.
मुंबईचे लोक पाणीच मागतील ते मिरचीच्या ठेचा जर खाल्ला तर.
अयो, मुंबईच्या तुम्ही क्वालिटी नाही खायची, पोचट पोचट खाणार ना.
याच्यामध्ये थोडं तेल घालायचं म्हणजे लवकर मिरच्या भाजतात.
अच्छा
तुम्ही मागासारखं नाही तुमच्या तोंडावर उडल. कसा आवाज यायला लागला मिरची भागल्या बघा.
कर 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 नुसता.
सर सर खरडा एक महिनाभर टिकतो. माझा मी धपाट्याचं पीठ पण विकते आणि खरडा पण, शेंगदाण्याची चटणी. हे धपाट्याचं पीठ आहे, स्वतः बनवलेलं आहे, हुरड्याचं पीठ आहे.
अच्छा, तुम्ही स्वतः बनवलेले? मग ज्यांना हवा ज्यांना हवा कसं कॉन्टॅक्ट करायचं?
हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे triple seven five eight seven double two one nine हा नंबर आहे माझा.
हां. अच्छा
कुरिअरनं तुम्हाला मिळून जाईल माल.
अच्छा.
माझ्याकडं घरगुती बनणाऱ्या कुरडाया, पापड, खारुडी, परत शेतात पिकवलेली मोहरी, जात्यावर भरलेल्या डाळी, सगळं साहित्य कुरिअरनं.
मोहरी पण भेटते तुमच्याकडे का?
आम्हाला ते सगळं भेटतंय.
हो, आमच्या जालन्याला या तुम्ही, हुरडा खायला या शेतातला.
हुरडा.
आता या मिरच्या जवळपास झालेल्याच आहे आपल्या.
हां हां.
लसूण आणि कोथिंबीर टाकून फ्राय करू शकतो तडका.
हा.
हा, त्याच्यामुळं लसूण कमी वापरला आता आहे का तयार करताना तरी चालतं.
तडका देऊ शकतो. अच्छा,
आता आम्ही मातीचं भांडं वापरतो, पण आमच्याकडे मातीचं भांडं उपलब्ध नसल्यामुळं आम्ही आता यांना करणार आहे, यांना तांब्याने.
तांबे नाही,
मातीची भांडी असं हे होत नाही का?
नाही, काय होत नाही मातीच्या भांड्यांना. ते एकदम असं हे त्याला तेल लागू लागू एकदम असं सॉफ्ट झालेलं राहतं ते.
मग आता हा खरडा आपण कशावर खाऊ शकतो?
कशाही सोबत, बाजरीच्या भाकरीसोबत.
जबरदस्त.
फक्त नुसतं नाही खायचं.
नाही खायचं.
<laughs> ज्याला परेशानी करायची असेल त्यांना खायचा नसतं. <laughs> हा, किती का दिवस तुम्ही.
अरे होत आला आपला आता.
हा, होत आला ह्यो. आता हा ठेचा खरडा. आता याला आपण जर हवा असेल असाच भरून ठेवायचा, जर आपल्याला हवा असेल त्याच्यात कोथिंबीर आणि लसण टाकून परत तडका देऊ शकता तुम्ही, म्हणजे तिखट कमी लागतं तडका दिल्याच्या नंतर. रेडी झाला आपला खरडा. आता याच्यात तुम्ही कोथिंबीर आणि लसूण टाकून परत तडका देऊन ठेवू शकता, म्हणजे तो तिखट कमी लागतो तडका. धपाट्याबरोबर खा, बाजरीच्या भाकरीसोबत खा. आता आपल्या धपाट्याबरोबरच खा.